प्रत्येक आईवडिलांना असे वाटत असते की आपल्या मुलानं आयुष्यात खूप प्रगती करावी, मोठं नाव कमवावं व त्यासाठी ते मुलांनी काय करावं हे स्वतःच ठरवतात व पाहिजे तसे यश मिळाले नाही की मुलांना दोष देतात. पालकांच्या या मनोवृत्तीमध्ये बदल घडविण्यासाठी खालील घटना खूप बोलकी आहे. मुंबई विद्यापीठाच्या दीक्षांत समारंभामध्ये टॉप पाच विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. तेव्हा सर्व विद्यार्थ्यांना एकच प्रश्न विचारण्यात आला, भविष्यात काय करणार? त्यातील चार जणांनी त्यांचे पुढील शिक्षणाबाबतचे व करिअर निवडण्याचे ध्येय सांगितले. पाचवा मुलगा जो आय टीमध्ये टॉप आला होता त्याने सांगितले, मला संगीतात करिअर करावयाचे आहे. त्या मुलाचे बोलणे ऐकून सगळे चकित झाले. आय टीमध्ये टॉप करणारा मुलगा संगीतात कसं काय पुढे जाणार? तेव्हा आय टीमध्ये खूप चांगले करिअर होते व इतर सर्व त्या क्षेत्रात पुढे जाण्यासाठी धडपडत होते. पालकांनी व सरांनी त्याला समजावायचा खूप प्रयत्न केला, पण त्याने ऐकले नाही. तुम्हाला कदाचित आश्चर्य वाटेल, तो मुलगा शंकर महादेवन होता. शंकर महादेवन आज एक प्रसिद्ध संगीतकार व गायक आहे व त्यांची अनेक गाणी अजरामर झाली आहेत. वरील घटना पालकांसाठी एक धडा आहे, कारण मुलाने काय बनावे हे पालक ठरवितात. मग ती गोष्ट मुलाला आवडो की न आवडो, त्याला जमो की न जमो, पण हे बरोबर नाही. जर पालकांनी ठरविलेले क्षेत्र मुलाला आवडले नाही तर तो त्या क्षेत्रात जास्त प्रगती करू शकत नाही, कारण तो त्या गोष्टीवर जास्त फोकस करू शकत नाही. उलट जी गोष्ट स्वतःला आवडते त्या गोष्टीमध्ये आपल्याला एकाग्रता व फोकस आपोआप येतो व त्यासाठी वेगळे प्रयत्न करण्याची गरज नसते. आपल्याला आवडणाऱ्या ध्येयासाठी योग्य मार्गदर्शन योग्य वेळेस मिळाले तर ती मुले त्यांचे सर्वोच्च देऊ शकतात व अर्थात त्याचा परिणामसुद्धा सर्वोत्तम होऊ शकतो. पालकांनी या गोष्टीचा विचार करण्याची खरोखरच गरज आहे.